आता सोलापूरमधली जी केस आहे त्यात मोठा ट्विस्ट आलेला आहे. हे सर्व जे घडलेलं आहे ते एका महिलेमुळेच घडलेलं आहे. फक्त आता बघायचं बाकी आहे की खरोखरच त्या डॉक्टरने स्वतःवर गोळी झाडलेली आहे की त्याला मारण्यात आलेलं आहे, हे अजून सिद्ध होणार आहे. तरी प्राथमिक अंदाज असा आहे की पहिली गोळी जी आहे ती चुकली आणि त्यानंतर दुसरी गोळी जी आहे ती डोक्यामध्ये लागली, अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर न्यूरोलॉजिस्ट जे डॉक्टर शिरीष वळसंकर जे आहे त्यांच्या आत्महत्या प्रकरणातील अनेक बाबी समोर येत आहेत. त्यांनी सुसाईडमध्ये लिहिलेलं आहे आणि त्यानंतर एका महिलेचं त्यामध्ये नाव आहे. तर त्या महिलेवर गंभीर आरोप केलेले आहेत. सुसाईड नोट हाती येताच पोलिसांनी आरोपी महिलेला तातडीने अटक केलं आणि त्यानंतर न्यायालयाने आरोपी महिलेला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आता यामध्ये पहा की डॉक्टर शिरीष वळसंकर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी सुसाईड नोट लिहिली होती, ज्यात त्यांनी ज्या माणसाला शिकून मी आज प्रशासकीय अधिकारी केलं, तसेच चांगला पगार देत होतो, त्याच व्यक्तीने माझ्यावर खोटारडे आणि घाणेरडे आरोप करून मला धमकावले आहे. यामुळे मी अत्यंत दुःखी झालेलो आहे, हे मला असहाय्य झालेले आहे, म्हणून मी माझे जीवन संपवतोय, असं त्यांनी मृत्यूपत्रात म्हटलेलं आहे. तर असे जे आहेत अनेक आरोप इथं जे आहेत ते दिसत आहेत आणि त्यानंतर त्या महिलेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर या महिलेचं नाव जे आहे मनीषा माने, या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर मनीषा माने ही डॉक्टर वळसंकर यांच्या रुग्णालयात काम करत होती. वळसंकर यांच्या ACP institute of neuroscience रुग्णालयात नोकरीस होती. तिथे तिने काही आर्थिक गैरव्यवहार केले होते, त्यामुळे तिला कामावरून काढून टाकल्याने आरोपी मनीषा माने हिने डॉक्टर वळसंकर यांना आत्महत्या करण्याची धमकी दिल्याची माहिती समोर आली. सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी मनीषा माने हिची 3 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. त्यानंतर दोन्ही बाजूचा युक्तिवाद लक्षात घेऊन न्यायाधीशांनी तिला पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आरोपी मनीषा माने हिच्याबरोबर या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का, याचा पोलीस अजून तपास करत आहेत. म्हणजे त्या डॉक्टरने त्या महिलेला मदत केली, तिलाच कामावर ठेवलं आणि तिनेच डॉक्टरला अशा प्रकारे मानसिक ताप दिलेला आहे. जर तुम्ही शरीराने कितीही स्ट्रॉंग असाल, तुमची जी पॉवर आहे म्हणजे will power म्हणूयात, किंवा तुम्ही शरीराने कितीही चांगले असाल, जर तुम्ही मानसिकरित्या कमजोर असाल तर अशा प्रकारच्या घटना या घडत आहेत. याला पर्याय अनेक आहेत, परंतु त्यातून योग्य वेळी बाहेर पडलं तरच माणूस यातून वाचू शकतो, नाहीतर हे खूप भयानक आहे. तरी या महिलेचं पुढे काय होणार ते तपासात पुढे समोरच येईल, कारण की जसा जसा तपासाचा उलगडा होईल तसं त्या महिलेचे पाय अजून खोलात जातील. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.